नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहिलं की अनामिका आणि सोहम यांच्या लग्नाची आज पहिली रात्र असते. अनामिका खूप खुश असते, त्यामुळे ती सोहमला मिठी मारत असते. परंतु सोहमला काजलवरती प्रेम असल्याकारणाने त्याने तिला जवळ येऊ दिलेलं नसतं व मला कोणाचा तरी फोन येतोय या बहाण्याने तो बाहेर आलेला असतो. बाहेर आल्यानंतर त्याला तिथे आबा दिसतात. तो आबांना म्हणतो, आबा तुम्ही इथे काय करता आहात? त्यावेळी आबा म्हणतात, अरे रूममध्ये थोडं सफोकेट होत होतं, त्यामुळे मी इकडे आलेलो आहे. आणि आबा पुढे त्याला म्हणतात, अरे पण तू का असा फिरतोयस? सोहम म्हणतो, काही नाही आबा, मी जरा बाहेर फिरायला आलो होतो, विचार करत होतो गोष्टींचा. त्यावेळी आबा म्हणतात, अरे पण अनामिका कुठे आहे? तिला पण सोबत घेऊन यायचं ना. तेव्हा बघ, तू एकट्याने विचारसुद्धा आता करू शकत नाही, कारण अनामिका तुझ्या लाईफमध्ये आलेली आहे. आता अनामिका तुझ्यासोबत आहे. तुझ्या डोक्यात काही वेगळं तर सुरू नाही आहे ना? असं आबांनी सोहमला विचारलेलं असतं. सोहम आबांना म्हणतो की आबा तुम्हाला सिरियसली खरं सांगू का, आज घरामध्ये जे काही घडलं आहे ना, ज्या काही गोष्टी घडल्या आहेत ना, मला खूप गिल्टी वाटत आहे. माझं लग्न सुरू असताना माझी वहिनी कला वहिनी डायव्होर्स पेपर साईन करून निघून गेली. ही गोष्ट मी टॉलरेटच करू शकत नाही आहे. आबा तुम्हीच मला सांगा, कला वहिनी माझं लग्न सुरू असताना कला वहिनी घर सोडून निघून जाणं ही गोष्ट तरी मी कशी डायजेस्ट करायची तुम्हीच सांगा आता मला. एकीकडे माझं लग्न आहे, माझा संसार सुरू होतोय आणि दुसरीकडे माझा दादा आणि बहिणी यांचा संसार मोडतोय. ही गोष्ट मी सिरियसली टॉलरेट नाही करू शकत आबा. आबा तर तुम्हीच मला सांगा, या गोष्टींवरती मी कसं रिॲक्ट व्हायला हवं आहे, त्यामुळे मला अस्वस्थ होत आहे. काय व्हायचं आहे तुम्ही मला सांगा. आबा तुम्ही बघितलं ना, ज्यावेळी वहिनी घरातून निघून गेली त्यानंतर दादाची झालेली अवस्था, त्याला आलेला पॅनिक अटॅक आणि ती सर्व सिच्युएशन माझ्या डोळ्यासमोरूनच जात नाही. मला मान्य आहे की अनामिका ही माझी पार्टनर आहे, परंतु दादा वहिनीचं काय? दादा वहिनी तर खूप आधीपासून माझ्या आयुष्यात आलेत ना. आबा तुम्हीच मला एक गोष्ट सांगा, माझ्या दादा वहिनीच्या आयुष्यामध्ये एवढं मोठं वादळ आलेलं असताना त्यांच्या आयुष्यात या सर्व गोष्टी मी कसं विसरू आणि माझ्या आयुष्याची नवीन सुरुवात मी कशी करायची, असं त्याने आबांना प्रश्न विचारलेला असतो. परंतु आबांनी देखील त्याला अगदी छान पद्धतीने समजावून सांगितलेलं असतं, बाळा या गोष्टी तर होतच राहतात, परंतु तू अनामिकाकडे आता लक्ष द्यायला हवं आहे. अनामिका ही तुझ्यासाठी तिचं घर सोडून आपल्याकडे आलेले आहे, त्यामुळे आता फर्स्ट प्रायोरिटी तुला अनामिकाला द्यावी लागेल. तू नसत्या गोष्टींचा विचार नको करू. घरामधले जे काही घडलेलं आहे ते अगदी व्हायला नको होतं, परंतु घडलेलं आहे. ते काही काळ गेल्यानंतर सर्व काही व्यवस्थित होईल, परंतु तू अनामिकाला विसरू नको, तिला साथ दे प्रत्येक क्षणी, कारण ती फक्त तुझ्यासाठी या घरामध्ये आलेली आहे. असं आबांनी सोहमला अगदी छान पद्धतीने दोन्ही बाजूंनी समजावून दिलेलं असतं. परंतु ॲक्च्युअल सोहमने त्याचा प्रॉब्लेम सांगितलेलाच नसतो की माझं काजलवरतीच प्रेम होतं आबा आणि बाकी सर्व गोष्टी त्याने वेळ मारून नेऊन अद्वैत आणि कला या दोघांचंही त्याला वाईट वाटले.